नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, शिक्ष शिक्षक भरतीची एक नवीन जाहिरात या ठिकाणी आलेली आहे, परंतु ही जी काही जाहिरात आहे ती एकत्रित मानधन तत्वावर आहे. तर जाहिरात जी आहे बघा, तर आपण बघूया. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी अठरा, प्राथमिक शिक्षण विभागाची ही जाहिरात आहे आणि सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक असे दोन पदासाठी ही जाहिरात आहे. प्राथमिक पदवीधर शिक्षक जे आहे ते एकूण सात पदं आहे आणि उपशिक्षक एकूण जे आहे ते अकरा पदं आहे या ठिकाणी. तर बघा, या ठिकाणी प्रशासकीय जी काही मान्यता आहे या ठिकाणी मिळालेली आहे. तर जी साईड आहे या ठिकाणी ती site W W dot P C M C dot India dot G O V dot in अशी वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तर अबाउट रिक्रुटमेंट यावर तुम्हाला अबाउटवर जायचं, नंतर रिक्रुटमेंट या मेन्यूमध्ये जाऊन तुम्हाला ही जाहिरात संपूर्ण बघायची. त्या जाहिरातीमध्ये जे काही पदं आहे त्या पदानुसार जे काही आरक्षण आहे आणि या संख्या त्या ठिकाणी दिलेली आहे. शैक्षणिक जी काही पात्रता आहे ती दिलेली आहे. नंतर मानधन वेतन किती असणार आहे ते दिलं आहे. अर्जाचा नमुना दिला आहे. अर्ज करायची मुदत दिलेली आहे आणि इतर ज्या काही आवश्यक अटी व शर्ती आहे ते या वेबसाईटवर तुम्हाला दिलेले आहे अबाउट रिक्रुटमेंट या पॉईंटला. तर बघा, या ठिकाणी तसं किती जागा आहे ते कॅटेगरीज वाईज या ठिकाणी दिलेलं आहे. एस सीसाठी किती आहे, एस टीसाठी किती आहे, व्ही जे एन टीसाठी वगैरे किती आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर इतर मागासवर्गीयसाठी किती आहे या ठिकाणी दिलं आहे. खुला प्रवर्गासाठी किती आहे, असे एकूण सर्व जागा तुम्हाला डिटेल्स यामध्ये दिलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे असे विद्यार्थी आहे जे पुण्यामध्ये राहतात किंवा या भागामध्ये राहतात, तर असे विद्यार्थी अर्ज करू शकतात आणि मानधनावर.